यंदाची shani amavasya येत्या 29 March 2025 रोजी म्हणजे शनिवारी येत आहे. तर या शनी अमावस्येला आपण शनीचे दर्शन निश्चितच घ्यावे. शनी मंदिरात जाऊन हे दर्शन घेऊन शनीची यथोचित पूजा केली पाहिजे. तसेच त्याला तेल, काळे उडीद, मीठ अशा वस्तू देखील अर्पण केल्या पाहिजेत. पण हे शनीचे दर्शन घेताना हे दर्शन कसे घेतले पाहिजे हे नक्की जाणून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शनीचे दर्शन कसे घेतले पाहिजे आणि शनी मंदिरात जाताना कोणती काळजी घ्यावी याची सविस्तर माहिती घेणार आहोत. शनिदेवाचे नुसते नाव काढले तरी एक प्रकारची भीती मनात निर्माण होते. परंतु शनी हे एक प्रकारचे कठोर शिक्षक असले तरी आपल्याला चांगले वळण लागावे म्हणून आपली हरतऱ्हेने परीक्षा घेतात आणि जे विद्यार्थी त्यांच्या परीक्षेत उत्तीर्ण होतात त्यांच्यावर shanidev प्रसन्न देखील होतात. यंदाच्या 29 मार्च रोजी असलेल्या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी किंवा आपल्याला जमेल तेव्हा आपण अवश्य शनीचे दर्शन घ्यावे. शनिदेवाची पूजा करताना कधीही त्याच्या मूर्तीसमोर उभे राहून पूजा करू नये. तर शनिदेवाचे दर्शन नेहमी मूर्तीच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला उभे राहून घ्यावे. शनिदेवाच्या दृष्टीपासून वाचण्यासाठी शनिदेवाच्या मूर्तीऐवजी त्याच्या पाषाण रूपाचे दर्शन घ्यावे. याशिवाय पिंपळाच्या झाडाची पूजा करणे, मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे किंवा शनिदेवाला दान करणे हे देखील शनिदेवाची कृपा मिळवण्याचा उत्तम असा उपाय आहे. गरीब असहाय्य लोकांना मदत करून त्यांची सेवा केल्याने shanidev प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. तर अशा प्रकारे शनिदेवाचे दर्शन घेताना ही काळजी नेहमी नक्कीच घ्या, म्हणजे शनिदेवाचे दर्शन घेतल्याचे समाधान देखील होईल आणि त्यांचा आशीर्वाद देखील तुम्हाला नक्की प्राप्त होईल. आजच्या व्हिडिओची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जय shanidev.